आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये राहणाऱ्या एका 18 वर्षीय तरुणानं विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मम्मी, मी विष प्यायलोय, मी लोकेशन पाठवतो, माझा मृतदेह घेऊन जा, असा हृदयद्रावक संदेश पाठवत एका तरुणानं आत्महत्या केली आहे. संजय कुमार राजपूत असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. समोर आलेल्या माहितीनुसार संजय कुमार राजपूत हा पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी येथून देहू रोडमध्ये कन्स्ट्रक्शन इमारतीवर कामाला होता. 17 तारखेपासून तो बेपत्ता होता. त्याबाबत देहू रोड पोलीस स्टेशनला तो मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. देहू रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या पथकानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या बेपत्ता तरुणाचा शोध लावला. मात्र पोलिसांच्या हाती त्याचा मृतदेह लागला. या मृतदेहाशेजारी एक विषाची बाटलीही पोलिसांना सापडली. धक्कादायक बाब म्हणजे या तरुणानं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी आपल्या आईला ऑडिओ तसेच व्हिडिओ रेकॉर्डिंग पाठवल्याचंही समोर आलंय, ज्यामध्ये त्यांना आयुष्य संपत असून मला माझ्या बहिणींची काळजी वाटत असल्याचं म्हटलंय. माझ्या आईवडिलांबद्दल मला आदर आहे, तर माझ्या दोन लहान बहिणींची मला खूप काळजी वाटते. त्यांचा सांभाळ नीट करावा, त्यांनी शिकून मोठं व्हावं हीच माझी इच्छा, असं संजय कुमार म्हणाला. दरम्यान त्यानं आत्महत्या का केली याबाबतची माहिती अद्याप समोर आली नाही. पोलीस याचा अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.